नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral marathi कट्ट्यावर. तर आज आपण पुणे रिंग रोड या महाप्रकल्पाबद्दल बघणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की हा महाप्रकल्प कुठपर्यंत आलाय व याला अजून किती खर्च व किती दिवस लागेल, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आता आपण सुरू करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर कृपया Like करा, Share करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण सुरू करूया. 42,000 कोटींचा हा महाप्रकल्प 2.5 वर्षात पुण्याचा रूपच पलटणार आहे. पहा, रिंग रोडचे ऐतिहासिक काम अखेर सुरू झाले. चला आता आपण पुढे बघूया. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDCने 172 किलोमीटर लांबीचा पुणे रिंग रोड प्रकल्पाची सुरुवात केली आहे. या प्रकल्पासाठी सुमारे 42,711 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. प्रकल्पाचे काम 12 टप्प्यांमध्ये विभागले गेले आहे. पूर्व भागात 7 आणि पश्चिम भागात 5 टप्पे. सध्या खडकवासला, मुळशी, चाकण आणि हिंजवडीसह 9 ठिकाणी हे काम सुरू झाले आहे. या प्रकल्पासाठी 9 ठेकेदार नियुक्त करण्यात आले आहेत. भूमी अधिग्रहणाच्या दृष्टीने पश्चिम भागासाठी 99% आणि पूर्व भागासाठी 98% जमीन मिळवण्यात आली आहे. एकूण सुमारे 1740 हेक्टर जमीन आहे. प्रकल्पात 14 मल्टी लेव्हल एंट्रन्सेस, 8 मोठे पूल, 17 बोगदे आणि 14 सबवे याचा समावेश आहे. या रस्त्याची रुंदी 110 मीटर असून वाहनांसाठी कमाल वेग 120 किलोमीटर तास असेल. कसार आंबोली येथे 300 घरे वाचवण्यासाठी रस्त्याचा मार्ग बदलण्यात आला आहे, ज्यामुळे 800 कोटींचा बचत झाली आहे. या प्रकल्पाच्या पूर्ततेनंतर पुणे शहरातील वाहतूक कोंडी कमी होईल आणि शहराच्या बाहेरील भागात औद्योगिकीकरण विकासाला चालना मिळेल. पुणे रिंग रोड प्रकल्पाची कामे सुरू झाली असून 2.5 वर्षात पूर्ण होण्याचा निर्धार करण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल अपेक्षित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया Like करा, Share करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.